हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल.
इथे येण्याचं मुख्य कारण काय अंकल?
आम्ही सात महिन्यापूर्वी माजी खासदारांच्या घरी गेलो होतो, तेव्हा आम्ही सांगितलं की हे डेजर जे लावले आहेत ते अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत याची आम्हाला चौकशी करायची आहे. तर त्यावेळेला त्या खासदारांनी सांगितलं का ते अधिकृत आहेत, त्यांना महाराष्ट्र सरकारने ऑर्डर दिलेली आहे. तर आम्ही त्यांना विचारलं का ते आम्हाला खात्री करून पाहिजे. तरी कलेक्टरच्या काय बोलणं केला नाही केला, पण आतापर्यंत आम्हाला ते काही त्यांनी काही कळवलं नाही. त्याच्यानंतर आम्ही पंधरा दिवसापूर्वी आता जे खासदार आहेत सुरेश बाल्यामामा म्हात्रे यांच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं की साहेब, हे जे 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 लावले आहेत ते कसे अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत याचा आम्हाला पाठपुरावा करायचा आहे. पण त्याच वेळेला त्यांनी तिथून कलेक्टरांना फोन लावला. कलेक्टरांचा शब्द आला का आम्हाला काय अजून काही माहीत नाही, म्हणजे अधिकृत नाही नसून ते अनधिकृत आहे. म्हणून आम्हाला पुन्हा खासदार साहेबांनी सांगितलं का तुम्ही प्रत्यक्ष गा समुद्रामध्ये जाऊन त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची ऑर्डर आहे का बघा, अन्यथा तिथे बंद करून या. त्या मुद्द्यावर आम्ही त्या शब्दावर आम्ही आज इथं आलो आहे आणि ते डेजर बंद करत आहोत. आणि या डेजरमुळे आमच्या इथे स्थानिक डेजरमुळे आमच्या स्थानिक भूमिपुत्रांवर उपासमाराची वेळ आली आहे.
आणि या डेजर.
तसेच आमच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतोय म्हणून आणि हा पट्टा जो गायमुख बंदर ते कशेळी ब्रिज पर्यंत हा डुबी मारून रेती काढण्यासाठी राखीव असल्या कारणाने आज आम्ही हा निर्णय घेऊन इथं आलो आहे आणि आज आम्ही डेजर बंद करतोय. आणि डेजरवाल्यांना आम्ही आज चुनौती देतोय का याच्यानंतर जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची ऑर्डर नसेल तर आम्ही कायदा हात घेऊ हातात घेऊन हे डेजर बुडवण्याचा प्रयत्न करू.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही.